बोरजई तिवसा येथे गौण खनिज उत्खननाची ईटीएस मोजणीचे आदेश देण्यात आलेले आहे. यवतमाळ वर्धा नांदेड नवीन ब्रॉड गेज रेल्वे प्रकल्पात बोरजई तिवसा परिसरात अधिकारी आणि कंत्राटदाराने मोठ्या प्रमाणावर गौण खनिजाचे उत्खनन करून शासनाचा कोट्यवधी रुपयाचा महसूल बुडवल्याचा आरोप लहुजी शक्ती सेनेच्या जिल्हाध्यक्ष दीपा झोंबाडे यांनी केला आहे. या प्रकरणी विधानसभा उपाध्यक्षांनी दखल घेतली असून त्यांना ईटीएस मोजणी करून अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी, जिल्हा खनिकर्म अधिकारी आणि तहसीलदार यवतमाळ यांनी दिले आहे. रेल्वे विभाग निगम लिमिटेडच्या माध्यमातून सुरू असलेल्या या प्रकल्पात ISC construction कंपनीने खाणकाम आराखड्यात नसलेल्या शेतातून कोट्यवधीचे गौण खनिज उत्खनन केल्याचा सौ झोंबाडे यांचा आरोप आहे. पूर्वी शेत गट क्रमांक 55 मधील 1823 आणि 386 घनमीटर गौण खनिजाचे स्वामित्वधन न भरता उत्खनन झाल्याचे स्पष्ट झाले होते. त्यामुळे तत्कालीन तहसीलदार कुणाल झालटे यांनी 50,19,026 रुपयाचा दंड कंत्राटदाराला ठोठावला होता. मात्र कंत्राटदाराने अपील केल्यानंतर तत्कालीन उपविभागीय अधिकाऱ्यांनी हा दंड माफ केला होता. दंड माफ करण्यासाठी गौण खनिज उत्खनन झालेल्या जागेवर शेततळे दाखवण्यात आले असा आक्षेप तक्रारदार अमोल कोमावार यांनी घेतला आहे. दीपा झोंबाडे यांनी ईटीएस मोजणी करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे कोट्यवधीचा भ्रष्टाचार उघडकीस येईल आणि पारदर्शक कारवाई होईल. विधानसभा उपाध्यक्षांच्या आदेशानंतर मोजणीला अहवाल सादर झाल्यावर त्यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित केली जाणार आहे.